पहिला ball right arm over the wicket. पहिलाच बॉल समोर खेळलाय, लॉंग ऑनला बॉल सीमारेषा चिरतोय, इरादे स्पष्ट. पहिल्याच बॉलचं दिमागदार स्वागत, आलाय तो चौकार. सन्मान आपण करत आहोत आणि हा सन्मान आहे संघ मालकांचा. युनायटेड वागणे हा संघ या महाबळेश्वर चॅम्पियन लीग मध्ये समाविष्ट झाला. संघ मालक आहे सचिन दादा नलावडे, प्रशांत दादा तांबे आणि संतोष दादा सकपाळ यांचा आम्ही एक आदरपूर्वक सन्मान मुख्य व्यासपीठावरती आम्ही त्यांचा संपन्न करत आहोत.
येस, सन्मान घेतोय युनायटेड वाळणे सचिन दादा नलावडे साहेब, प्रशांतजी तांबे साहेब असतील, संतोषजी सपकाळ साहेब असतील, यांच्या मालकीची जी टीम आहे. चांगला संघ मंदार गुरव म्हणजे बंड्याला घेऊन ही संघ खेळत होता. राजू संभाजी कंक, पश्चिम महाराष्ट्र आयकॉन आणि वाळणेचा अरुण नलावडे या संघामध्ये समाविष्ट होते. या संघाचा सन्मान करतोय आपण. अर्थातच युनायटेड वाळणे या टीमच्या संघ मालकांचा सध्या सन्मान केला जातो. Thank you so much. तुमचं प्रेम आणि तुमची साथ ही नेहमीच निहाल ग्रुपला अशीच राहो ही अपेक्षा जरूर बाळगवतो आणि आपलं पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो.
नक्कीच जर पाहायला गेलं तर विशाल वरांडे, पुढचा बॉल, स्विच हिटचा फटका, टायमिंग प्रॉपर, ताकदीचा वापर, चेंडू करतोय चार धावांसाठी षटकारासाठी हा फटका, सहा धावा येत आहेत.
असतील, संतोषजी सपकाळ साहेब असतील, यांच्या मालकीचा हा संघ आहे. मी विनंती करेल आकाश दादा आपल्या शुभ हस्ते हा सन्मान घेतला जातोय. सर्व संघ मालक जे महत्वाचे आहेत, त्यांचा सन्मान इथे घेतला जातोय. Over to commentary box.
नक्कीच हा फटका चांगला आहे. बॉल अगदी निर्जन स्थळी पडलाय, क्षेत्ररक्षक अगदी वेगाने आलाय आणि फेकी केली जाते. आणि जिथे मात्र पाहायला गेलं तर या दोन धावा आल्यात. एका बाजूला केएसके चा आयकॉन तर दुसऱ्या बाजूला पश्चिम महाराष्ट्राचा आयकॉन. दोन आयकॉन मध्ये ही लढत मात्र जरूर पाहायला मिळते. निलेश सर,
निश्चित नावाप्रमाणे आज खेळ करावा लागेल. एका बाजूला विशाल वरांडे आहेत, वरांडेवाडीची, तर एका बाजूला आकाश बॅटिंग करत आकाश काळे, तर एका बाजूला सूर्या नायडू. आयकॉन विरुद्ध आयकॉन सुरू असलेला हा सामना. उजव्या बाहेरचा बॉल, पंचांगडे मागितले दाद आणि विशाल वरांडे यांनी आपली दाखवलाय दमखम. निश्चित मला छत्रपती शाहू स्टेडियम या मैदानावरचा त्यांचा खेळ आठवतोय. खुल्या गटाची स्पर्धा खेळण्यासाठी आले होते, बाबा महाराज चषक, आणि त्या स्पर्धेमध्ये उल्लेखनीय खेळ केला होता. परंतु नेहमीच एक गाव अकरा मध्ये आकाश काळे हे नाव चर्चेमध्ये असं, तर एका बाजूला सूर्या नायडू ज्यांनी अल्पावधीमध्ये क्रिकेटची मैदानं गाजवलेली आहेत.
यावेळेस मात्र पहा ऑन साइडला दिशा द्यायची होती आणि इथे मात्र बॅटची कडा आणि अगदी कॉट बिहाइंड the wicket मात्र जरूर पाहायला मिळाली आहे आणि फलंदाज मात्र माघारी जात असताना Akash Kale back to the dugout.
Akash Kale आज नावाप्रमाणे खेळ करू शकले नाहीयेत. मोठा फटका खेळण्याच्या प्रयत्नामध्ये वेळेची अचूकता साध साधू शकले नाहीत आणि आपली विकेट देऊन माघारी चाललेले आहेत. मोठ्या धावसंख्येचा पाठलाग करायचा आहे तर खेळही मोठा करावाच लागेल. आता बॅटिंगसाठी क्रमांक तीन वरती मैदानाच्या आतमध्ये सातारा जिल्हा, तालुका पाटण, गाव मराठवाडी, नाव गणेश शिंदे मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी आलेले आहेत. फार मोठी जबाबदारी आहे. गणेश शिंदे यांची बॅट जर चालली ना तर ही मोठी वाटणारी धावसंख्या कमी वाटायला वेळ लागणार नाही, परंतु आज चांगली बॅटिंग करावी लागेल कारण सोबत आहे सूर्या नायडू तर एका बाजूला विशाल वरांडे यांचा मारा.
नक्कीच. आणि जिथे मात्र पाहायला गेलं तर षटक क्रमांक पहिलं इथे समाप्त होतोय आणि पहिलं षटक इथे संपल्यानंतर टीमची धावसंख्या NAYAR OMKAR संघ मात्र जाऊन पोहोचतोय तेरा या आकड्यावरती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. आणि जिथे मात्र पाहायला गेलं तर धावसंख्या आपण पाहायला गेली तर एक्क्याण्णव धावांचा पाठलाग करायचा आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने मात्र कृष्णा सातपुते यांनी मात्र बॅटिंग केली त्या पद्धतीची बॅटिंग लाईन अगदी सूर्या नायडूला देखील करावी लागेल. आणि पुन्हा एकदा आपण जर पाहायला गेलं तर गोलंदाजी ट्रॅक वरती संघासाठी दुसरं षटक कृष्णा लक्ष्मण सातपुते मात्र घेऊन येत आहेत.
ओव्हर नंबर दोन ला होईल सुरुवात. आज मात्र संघ मालक किरण भाई शिंदे आणि विजय भाई पुजारी हीच आस लावून बसलेले आहेत या खेळाडूंकडून की कृष्णा सातपुते यांनी जो झुंजार खेळ केलाय ना त्या खेळाचं प्रत्युत्तर एका खेळाडूला द्यावंच लागेल, कारण मोठी धावसंख्या आहे आणि मोठ्या धावसंख्येचा सामना जिंकायचा आहे ना तर आक्रमण हा एक पर्याय आहे. रिदम आहे आणि रिदम जर चुकली तर बॉल टाकणं मूर्खपणाचं आहे आणि ही गोष्ट टाळलेली आहे. त्यामुळे कृष्णा सातपुते हे पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क वरती होतील तयार. समोर आहे सूर्या नायडू. नावाप्रमाणे आज चमकावं लागेल. एक चांगलं वलय टेनिस बॉल क्रिकेटमध्ये त्यांनी उभं केलंय. यावेळेला समोर खेळलाय, बॉल हवेत आहे, क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली, फटका फसलाय, विकेटचं पतन. आयकॉन खेळाडू सूर्या नायडू देखील माघारी परतीच्या दिशेला तंबूच्या आश्रयाला. याडीचे
नक्कीच जर पाहायला गेलं तर अगदी मिडल ऑफ the bat घेतला होता, उंची जास्त मिळाली नाहीये, धीम्या गतीने मात्र टाकलेला बॉल होता. कृष्णाने मात्र अगदी आधीच ओळखलं होतं ही कशा पद्धतीने मात्र टान्स घेतली होती सूर्या नायडूने आणि त्याच पद्धतीचा बॉल त्यांनी अचूक टप्प्यावरती हाताळला. उंची जास्त मिळाली नाहीये आणि तिथे मात्र आपण पाहायला गेलं तर मिड ऑन रिजन मध्ये अगदी क्षेत्ररक्षकाने कुठलीही चुकी केली नाहीये आणि फलंदाज सूर्या नायडूला मात्र माघारी धाडण्यात कृष्णाला मात्र यश आलंय.
निश्चित ही एक मोठी विकेट असू शकते, कारण ज्या प्रकारे सूर्या नायडू यांच्याकडे क्षमता आहे, कौशल्य आहे, अनेक स्पर्धांमध्ये चांगला खेळ केलेला आहे, परंतु या सामन्यामध्ये नावाप्रमाणे खेळ करू शकले नाहीत. संघाची गरज होती, संघाला धावांची भूक आहे, परंतु ही भूक ठेवताना मोठ्या फटक्यांचं धाडस त्यांनी केलं. बॉल हवेत उभा राहिला, बाकीचं काम क्षेत्ररक्षकाने केलं आणि किंबहुना आतापर्यंत दोन फलंदाजांना माघारी पाठवण्यामध्ये चवणेश्वर इलेव्हनला यश आलेलं आहे. आता बॅटिंगसाठी मैदानाच्या आतमध्ये अतुल क्रमांक चार वरती आपटलेला बॉल अंगाला जाऊन भेटतोय, पाठीमागच्या बाजूला आलाय. कोणती धाव घेण्याचा प्रयत्न फलंदाजांनी केला नाहीये. दोन बॉलचा खेळ संपलेला आहे आणि किंबहुना पहिल्या बॉलच्या पाठीमागे विकेट आले. एका बाजूला कृष्णा सातपुते यांचा मारा आहे तर एका बाजूला बॅटिंग मध्ये अतुल आहेत. खोलवर टप्प्याचा बॉल उडवलाय, मिड विकेट सीमारेषेच्या दिशेने निघालाय. बॉल सीमारेषा चिरेल का? आणि हो, बॉल सीमारेषेच्या पलीकडे चाललाय. मोहर लागते ती चार धावांची. आलाय तो अतुल यांच्या बॅट मधून चौकार.
अगदी नक्कीच कालचा दिवस, परवाचा दिवस जर पाहिला तर अतुलसाठी खूप चांगल्या पद्धतीचा होता. त्याने आपल्या संघाला विजयी प्रस्थापित करून दिलं होतं, परंतु या मॅच मध्ये देखील तसाच फॉर्म आणि तशीच खेळी मात्र त्याला करावी लागेल, कारण मोठे लांबच लांब षटकार मारावे लागतील तरच तुम्ही ते एक्कावन्न धावांचा डोंगर पोखरू शकता.
अतुल शेलार आज सालोशी गावाचा डंका या मैदानावरती वाजणार का? पुन्हा एकदा बॉल चांगल्या प्रकारे खेळलाय, पाठीमागच्या बाजूला बॉलने गॅप शोधलाय. बॉल फाईन लेग सीमारेषा चिरतोय. चार धावांसाठी लागोपाठचा दुसरा चौकार बॅट्समन अतुल शेलार यांच्या बॅटमधून.
चवणे श्री चवणेश्वर इलेव्हन संघाचे संघ मालक पंकज दादा, विनंती करेल आपण असाल तर आपण व्यासपीठावरती या कृपया. काही काम आहे, कमिटीने आपल्याला बोलवलं. पंकज दादा.
चार बॉलचा खेळ संपलेला आहे आणि आशिष सर धावसंख्या एकवीस धावा धावफलकावरती आलेल्या आहेत, परंतु धावांची गती आणखीन वाढवावी लागेल.
नक्कीच जिथे मात्र पाहायला गेलं तर गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय कृष्णा आणि आतापर्यंत जर पाहायला गेलं तर चार बॉलचा खेळ झाला, अजूनही दोन बॉल शिल्लक, दोन चौकार जरूर आलेत आणि हे चौकार जर पाहायला गेले तर अतुलच्या बॅट मधून आलेत. यावेळेस मात्र पहा थोडासा फ्लिप करण्याचा प्रयत्न, हलकासा फ्लिप केलाय, अगदी एक धाव कंप्लीट केले, दुसऱ्या धावेचा धावा धाव सुरू आहे आणि दुसरी धाव देखील अगदी सहजरित्या मिळवले. या दोन धावा आल्यात या बॉलवरती.
निश्चित एकेरी दुहेरी धावा आपण नेहमी उल्लेख करतो की स्कोअर बोर्डला नेहमीच नवसंजीवनी देत असतात आणि कुठेतरी या दोन धावा धावसंख्येला पुढे नेतील. आणि षटक क्रमांक दोन मध्ये आतापर्यंत तब्बल पाच बॉलचा खेळ झालेला आहे आणि धावफलकावरती धावा आहे तब्बल तेवीस धावा आणि शेवटचा बॉल शिल्लक आहे. अपयशाच्या कठीण खडकाखालीच यशाच्या पाण्याचा झरा वाहतो, तो तुम्हाला शोधावा लागेल. शंभर लोकांच्या शर्यतीमध्ये जर पहिलं यायचं आहे ना तर नव्याण्णव लोकांपेक्षा वेगळं काहीतरी करावं लागेल. हा खोलवर टप्प्याचा बॉल पाठीमागे आलाय आणि या बॉलच्या पाठीमागे आणखीन एक धाव घेण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे दोन षटका अखेरीस धावा धाव फलकावरती असतील पंचवीस आणि पुढच्या षटकामध्ये गणेश शिंदे करतील स्ट्राईक.
आणि आता अगदी आपण पाहायला गेलं तर समीकरण अठरा चेंडू आणि गरज असेल ती म्हणजे सहासष्ट धावांची NAYAR OMKAR संघाला. तर हा सामना जिंकायचा असेल तर मोठी वादळी खेळी करावी लागेल, कारण बॅटर जर आपण पाहायला गेले तर एका बाजूला पाटणचा गणेश शिंदे तर दुसऱ्या बाजूला आपण पाहायला गेलं तर अतुल शेलार. आणि दोन्ही बॅटरकडे देखील क्षमता आहे मोठे फटके मारण्याची आणि ती वादळी खेळी या मैदानाच्या आतमध्ये होईल का या सेकंड इनिंग मध्ये?
महाबळेश्वर चॅम्पियन लीग दोन हजार चोवीस पर्व क्रमांक एक, कोयनेचं खोरं, सोळशीचं खोरं, कांदाटीचं खोरं, एकशे पाच गावांचा समूह म्हणजे के एस के, ज्याचा उल्लेख आपण वारंवार करतो. आणि किंबहुना महाबळेश्वर चॅम्पियन लीग आपण पाहत आहोत ना, के एस के चे एक गाव अकरातील खेळाडू किंवा पश्चिम महाराष्ट्रातील आयकॉन खेळाडू किंवा खुल्या गटातले आयकॉन खेळाडूची सांगड घालत उभा केलेला हा क्रिकेटचा दैदिप्यमान आणि आखीव रेखीव सोहळा आदरणीय अशोक दादा सपकाळ साहेब यांच्या वतीने आयोजित केलेला महाबळेश्वर चॅम्पियन लीगचा थरार आपण अनुभवत आहोत.
विघ्नेश विघ्नेश मडवी, आपल्या नियमानुसार आपण नियमामध्ये ऑलरेडी उल्लेख केला की एखाद्या संघ मालकाला आपल्या तीन मॅच मध्ये खेळाडूंची जी चेंज येते, खेळाडू चेंज करायचे चार मॅच मध्ये, आणि असं जर कुठला संघ मालक करत नाहीये तर त्यांना तीन धावांची पॅनलाइज आहे. सो श्री चवणेश्वर इलेव्हनला आपण ती पॅनल्टी देतोय आणि मॅच पुन्हा एकदा कंटिन्यू करतोय.
म्हणजे स्कोर बोर्ड मध्ये आपण बदल करूया. जे टार्गेट आहे किंबहुना आणि हा बॉल सीमारेषा चिरतोय चार धावांसाठी. या षटकाचं स्वागत केलंय चौकाराने. त्याचबरोबर पॅनल्टीच्या तीन धावा आपण NAYAR OMKAR इलेव्हनच्या स्कोर बोर्ड मध्ये ऍड करूया आणि या तीन धावेने स्कोर बोर्ड आता पुन्हा पुढे चाललेला आहे आणि जाऊन पोहोचले बत्तीस वरती. याची नोंद दोन्ही संघांनी घ्यावी. पहिलाच बॉल आशिष सर खेळलाय चौकार.
नक्कीच संतोष सकपाळला आपण पाहतोय गोलंदाजी ट्रॅक वरती. गणेश शिंदे यावेळेस मात्र पहा डाऊन the ground फेकून दिलाय. गणेश ब्रँडेड स्ट्रोक चार धावांसाठी येतो चौकार.
निश्चित गणेश शिंदे यांच्या बॅटमध्ये एक स्ट्रोक चांगला आलाय. लॉंग ऑफला बॉल सीमारेषा चिरतोय. एका स्पर्धेमध्ये पाच बॉल पाच चौकार मारण्याचाही विक्रम त्यांच्या नावावरती आहे आणि एका हंगामाला player of the year Navi Mumbai मधून हा पुरस्कार आपल्या नावी करणारे गणेश शिंदे आहेत. बॉलला सन्मान दिलाय, गोलंदाजीच्या गतीचा वापर केलाय आणि बॉल चाललाय डी पॉइंट सीमारेषेच्या पलीकडे सरळ चार धावांसाठी. आता मॅचला रंगत प्राप्त होते कारण गणेश शिंदे यांची बॅट बोलू लागली आहे चौकाराची भाषा.
आलेल्या सर्व प्रेक्षकांचं आम्ही मनापासून अधिक स्वागत करतो. निहाल ग्रुपच्या माध्यमातून तुम्ही दिलेलं प्रेम आम्ही कधीच विसरणार नाहीये. तुम्ही आज काम, व्यवसाय, प्रपंच, मोबाईल, टीव्हीचा रिमोट सगळं काही बाजूला ठेवून मैदानाच्या दिशेने खेचला गेलात. तुम्ही आहात म्हणून स्पर्धा आणि खास तुमच्यासाठी फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये आणखीन एक धमाका आम्ही निहाल ग्रुपच्या माध्यमातून घेऊन येतोय. जाऊयात कॉमेंट्री बॉक्समध्ये.
संतोषचा हा बॉल खूप चांगल्या पद्धतीने मात्र हाताळलाय. अगदी थर्ड मॅनला बॉल निघून चाललाय. टप्पा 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 घेत चेंडू सीमारेषा पार. आणखीन एक येतोय गणेश शिंदेच्या बॅट मधून. Back to back back to back चौथा चौकार आलाय. आतापर्यंत चार बॉलवरती चार चौकार ठोकलेत.
निश्चित मराठवाडीचं नाव क्रिकेटच्या पटलावरती प्रसिद्ध करणारा गणेश शिंदे मैदानाच्या आतमध्ये आता महाबळेश्वर चॅम्पियन लीग मध्ये बॅटिंग करताना धुमाकूळ घालतोय. ज्या प्रकारे चार बॉल खेळलेत आणि चारही बॉल सीमारेषेच्या पलीकडे पाठवलेले आहेत. गोलंदाज संतोष यांच्यावरती चढवलाय हा हल्ला. शेवटचे दोनच बॉल शिल्लक आहेत आणि या अगोदर आपण उल्लेख केला, एक स्पर्धा अशी होती ना ज्याच्यामध्ये पाच बॉल पाच चौकार त्यांनी मारले होते.
नक्कीच विक्रम आहे. आठ चेंडू पन्नास धावांचं अर्धशतक त्याचं कोण विसरेल. काय अफलातून बॅटिंग राहिली होती. पुन्हा एकदा बिग हिट करण्याचा प्रयत्न, परंतु त्या जाळ्यामध्ये फसलाय. मिड ऑफला झेल पकडलाय आणि तिथे मात्र गणेश शिंदेची खेळीचा अंत होतोय. जावं लागेल डगआउटच्या दिशेने. कमबॅक केलाय आता संतोषने, ज्या पद्धतीने चार बॉलवरती चार चौकार आले होते, परंतु यावेळेस मात्र पहा कुठेतरी अचूक टप्पा हाताळला आणि या दिशा कुठेतरी चुकली गणेशची आणि या झेल बाद झालेत.
निश्चित संतोष यांनी प्रयत्न हाच केला की पाठीमागे माझ्याबरोबर घडलंय काय याचा विचार मला करायचा नाही, पुढे मला संघासाठी काय चांगलं करता येईल याचा प्रयत्न केला. आणि गणेश शिंदे कुठेतरी आक्रमक होत असताना असं वाटलं होतं की आज मोठा खेळ करतील, परंतु पहा चार चौकार ठोकून झटपट माघारी जात आहेत. म्हणजे ही विकेट एक चांगली विकेट होती जी संघाने मिळवली. गोलंदाजी करत असताना संतोष आणि टीम चवणेश्वर इलेव्हनने धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे. बॅटिंग करत असताना तब्बल तीन गड्यांच्या मोबदल्यामध्ये चव्वेचाळीस धावा, एक्क्याण्णव धावांचं आहे लक्ष.
नक्कीच असं म्हटलं जातं ना, टॉस जिंकणं हा नशिबाचा भाग आहे, परंतु सामना जिंकणं हा तुमच्या मेहनतीचा भाग आहे. मेहनत करावी लागेल या मॅच मध्ये. यावेळेस मात्र पहा खूप चांगला बॉल, उंची जास्त लांबी कमी, क्षेत्ररक्षकाकडनं होते चुकी आणि तिथे मात्र पहा संधी क्रिएट केली होती आणि चुकीला इथे माफी नाहीये. आणि जिथे मात्र पाहायला गेलं तर या बॉलवरती मात्र दोन धावा आल्यात सर.
जिथे बॅटिंग करत असताना अतुल आणि विशालला चांगला खेळ करावा लागेल. आता तुम्ही किती नंबरवरती आला याला महत्व नाही, तुम्ही संघासाठी किती धावा जोडताय ना आता यालाच महत्व उरलेलं आहे. तीन षटकांचा खेळ संपलेला आहे, तीन षटका अखेरीस धावा आहे धावफलकावरती सेहेचाळीस, म्हणजे येणाऱ्या बारा बॉल मध्ये आता बनवायच्या आहेत पंचेचाळीस धावा. म्हणजे अशी सर धावसंख्येची गती आता दुप्पट वेगाने वाढवावी लागेल. ज्या धावा तीन षटकामध्ये बनवलेल्या आहेत ना आता त्या फक्त दोन षटकामध्ये बनवायच्या आहेत आणि ती जोडी मैदानाच्या आतमध्ये अतुल आणि विशाल आहे.
अगदी सध्या सचिन दादा माझ्यासोबत जोडलाय, ट्वेंटी टू यार्ड लाईव्ह इनचा सर्वे सर्वा. सचिन दादा, किती मेहनत राहिली या स्पर्धेला, संपूर्ण टीम तू तयार केलेस, काय बोलशील, कशी वाटते स्पर्धा?
बरीचशी मेहनत त्याने या स्पर्धेला केली. मी म्हणेल ट्वेंटी टू यार्डच्या माध्यमातून त्यानं खऱ्या अर्थानं युट्यूब चॅनल चालू नाही केलं तर बऱ्याच खेळाडूंच्या हाताला त्यानं खऱ्या अर्थानं काम दिलंय. पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने जाऊया. चांगली रंगली आहे मॅच. आमच्या कॉमेंट्री बॉक्स मधून पुन्हा एकदा या मॅचची कहाणी ऐकूयात.
नक्कीच आता आपल्याला पाहायला गेलं तर बॅटर आपण पाहतोय अर्थातच अतुल शेराल आणि नॉन स्ट्रायकिंग एंडला मात्र विशाल माने आणि पार्टनरशिप करावी लागेल. बारा चेंडू आणि आता गरज आहे अर्थातच पंचेचाळीस धावांची. मोठा संघर्ष करावा लागेल, मोठे फटके मारावे लागतील. यावेळेस मात्र पहा व्हाईट बॉलचा इशारा पंचांचा आणि एक्स्ट्राच्या स्वरूपात मात्र आणखीन एक धाव धावफलकावरती ऍड होईल आणि ह्या धावा कुठेतरी महत्वाच्या असतील आणि अवांतर धावसंख्येने मात्र धावफलक जाऊन पोहोचेल अर्थातच सत्तेचाळीस या आकड्यावरती.
निश्चित आता येणारं समीकरण बदलणार आहे आणि ज्याची आपण चर्चा करतोय ना की आता बारा बॉल चव्वेचाळीस धावांची गरज आहे. कृष्णा सातपुते यांचा पहिला बॉल नकारात्मक आहे. पंचांनी कळवलं की व्हाईट बॉल.
अगदी पहा इथे मात्र दांडी केली गुल, मागचं दार उघडं राहिलं आणि तिथे चोरी झाली. फलंदाज बाद, जावं लागेल माघारी. Back to the dugout. Atul
Speed up यासाठी तुमच्या मागे लागतोय. तर प्रत्येक खेळाडूला विनंती असेल आयोजकाच्या वतीनं देखील तुम्ही आयोजकांना खऱ्या अर्थानं मदत करा. आज थोडीशी प्रत्येक मॅच आणि प्रत्येक सामना स्पीड अप मध्ये तुम्ही खेळा प्लीज.
मैदानाच्या आतमध्ये सोनाटचे संदीप कदम बॅटिंगसाठी आलेले आहेत. ना कद बडा ना पद बडा, मुसीबत में जो खडा वही हमारे लिए सबसे बडा. आता NAYAR OMKar इलेव्हन साठी अडचणीच्या काळामध्ये कोण उभं राहणार? टप्पा पडल्यानंतर बॉल बाहेर नेलाय आणि बॉल मध्ये होती गती कमी, आलाय तो डॉट.
नक्कीच संदीप कदम आलायत आणि जिथे मात्र पाहायला गेलं तर आता समीकरण आपण पाहूयात. अकरा बॉल आणि गरज असेल ती म्हणजे दहा बॉल आणि गरज आहे ती म्हणजे यावेळेस मात्र पहा पुन्हा एकदा बिग हिट करण्याचा प्रयत्न, परंतु कृष्णा सातपुते अगदी अचूक टप्पा हाताळतोय. अगदी जबरदस्त गोलंदाजी कृष्णाच्या माध्यमातून पाहायला मिळते.
निश्चित फलंदाज फटक्यांसाठी झगडतायत, पण अनेक वेळा प्रयत्न करून जर यश मिळत नसेल ना तर ध्येय तेच ठेवा. फक्त ज्या वाटा आहेत ना त्या फक्त बदला, कारण झाडं नेहमी मुळ्या नाही तर पानं बदलतात. परंतु हाही फटका फसलाय आणि फलंदाज आणखीन एक जाईल माघारी. मोठा फटका खेळताना फटक्यामध्ये नव्हती पूर्णता, होतंय ते विकेटचं पतन.
नक्कीच असं म्हटलं जातं ना, बिना संघर्ष के कोई महान नहीं होता और जब तक ना पड़े पत्थर पर हथौड़ों के घाव तब तक पत्थर भी भगवान नहीं होता. इथून संघर्ष करावं लागेल, तोडीस तोड उत्तर द्यावं लागेल, शंभर टक्के योगदान जरूर द्यावं लागेल.
निश्चित आता ही परिस्थिती आहे ना, ती समस्या बनत चालली आहे का नायरा ओमकार इलेव्हन साठी? कारण परिस्थिती जर हाताच्या बाहेर गेली ना तर सामना कंट्रोल करता येणार नाही. आपण अनेक वेळा चर्चा करतो ना की एखादी परिस्थिती समस्या कधी बनते, ज्यावेळेस ती परिस्थिती आपल्या हाताच्या बाहेर जाते. एखादा माणूस पाण्यात पडल्यानंतर तो बुडतो का? तर नाही. जो जेव्हा तो हातपाय हलवायचं सोडून देतो ना त्याच वेळेस तो माणूस पाण्यात बुडतो. त्यामुळे कुठेतरी फलंदाजांना हातपाय हलवावे लागतील, अन्यथा ही परिस्थिती समस्या बनेल. फुलटॉस बॉल आणि बॉलला खेळलाय मिड विकेट सीमारेषेच्या पलीकडे. बॉल तोडतोय सीमारेषा, धावा मिळतील चार. आलाय तो संघर्षाचा चौकार नायरा ओमकार इलेव्हन साठी.
नक्कीच असं म्हटलं जातं, ज्याला संधी मिळते तो नशीबवान, जो संधी निर्माण करतो तो बुद्धिवान आणि जो संधीचं सोनं करतो तो मात्र विजेता ठरतो. परंतु या मॅच मध्ये कोणता संघ विजेता ठरेल हे मात्र मोठं प्रश्नचिन्ह आहे.
आणि
अजूनही मॅच आपण पाहायला गेली तर समीकरण जर पाहायला गेलं तर
राऊंड the wicket असणारा हा बॉल, क्षेत्ररक्षक डीप वरतून बॉलवरती येत आहेत. फक्त एकच सिंगल धाव, दुसरीचा प्रयत्न केला जाईल का? तर नाही. फक्त एकच धाव. समीकरणामध्ये आता बदल होतोय, अंतर वाढत चाललेलं आहे. समीकरण आपण नव्याने मांडूया आणि इथून पुढे आता बनवायचे आहेत. स्कोर बोर्डवरती धावा आहेत बावन्न आणि इथून पुढे बनवायचे आहेत एकोणचाळीस धावा. हे समीकरण शिल्लक राहिलेलं आहे आणि शेवटचे आता बॉल सहा शिल्लक राहिलेला आहे. म्हणजे आशिष सर, जो संघ प्रयत्नवादी होता ना आता त्या संघाला नशीबवादी व्हावं लागेल. आता काही खराब बॉल येतील का आणि आमचे फलंदाज मोठे फटके मारतील का आणि सामना जिवंत होईल का? आता याच आशेवरती ओमकार नायरा इलेव्हन संघ आहे.
नक्कीच जर पाहायला गेलं तर सहा चेंडू एकोणचाळीस ची गरज आहे. कुठेतरी पारड सध्याच्या घडीला तरी चौंडेश्वर इलेव्हन संघाकडे झुकताना मात्र जरूर पाहायला मिळतंय, परंतु एखाद दुसरे नकारात्मक चेंडू पडले तर कुठेतरी कमबॅक होईल, मॅच मध्ये मजा येईल. परंतु जर विचार केला तर महत्वाचं षटक मात्र हाताळण्यासाठी गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. गोलंदाज अगदी शेवटचं षटक मात्र हाताळण्यासाठी बॉलर अनिल आले आणि अनिल शिंदे मात्र पाहायला मिळतात शेवटच्या षटकामध्ये.
आता सहा बॉल एकोणचाळीसचा सामना आहे. क्रिकेट म्हटलं की अनिश्चिततेने भरलेला खेळ आहे, कधी काय घडेल याचा नेम नाही, त्यामुळे अनिश्चितता पाहणं एक विलोभनीय आनंद आहे. सहा बॉल एकोणचाळीसचा सामना होईल का जिवंत? हा पहिला बॉल अनिल यांचा. आपटलाय, वेगाने उसळतोय, पुल करण्याचा प्रयत्न, एक सिंगल धाव या बॉलच्या पाठीमागे मिळेल. आता पाच बॉल आणि बनवायचे आहेत अडतीस.
नक्कीच कुठेतरी संघर्षाचा काळ आहे आणि संघर्ष करावा लागतोय, परंतु सध्याच्या घडीला हे पारड कुठेतरी जड असताना चौंडेश्वर इलेव्हन संघाकडनं मात्र पाहायला मिळतंय. आता समीकरण पाच चेंडू आणि अडतीस ची गरज. विशाल आहे स्ट्राईक अँड एंडला.
आणि यावेळेस मात्र पहा विशाल माने बिग हिट करण्याचा प्रयत्न होता आणि बॉल टप्पा पडल्यानंतर थोडासा खालती राहिलाय सर आणि हा बॉल देखील डॉट बॉल आलाय.
निश्चित प्रत्येक डॉट बॉल टीम नायरा ओमकार इलेव्हनला या सामन्यापासून दूर नेणार आहे, कारण मोठे फटके आले तरच हा सामना जवळ येईल.
परंतु यावेळेस मात्र पहा पुन्हा एकदा तीच लाईन, तोच टप्पा अगदी हाताळताना मात्र पाहायला मिळतोय अनिल. कौतुक करावं लागेल. शेवटचं अंतिम षटक, महत्वाचं षटक काय हाताळतोय.
निश्चित एका बाजूला जर संपूर्ण पहिला डाव जर तुम्ही पाहिला ना तर नायरा ओमकार इलेव्हनने ओसंडून धावा खर्च केल्या आणि ज्या प्रकारे बॅटिंग केली कृष्णा सातपुते यांनी अप्रतिम बॅटिंग राहिली आणि या जोरावरती टीमने उभ्या केल्या नव्वद धावा आणि त्या धावसंख्येचा पाठलाग करताना धावसंख्येची भूक नायरा ओमकार इलेव्हनला ठेवणं फार महत्वाचं होतं. परंतु बॅटिंगमध्ये जर आपण पाहिलं ना सुरुवातीच्या जोडीने नाराज केलं, ज्या प्रकारे त्यांनी खेळ केला नावाप्रमाणे सूर्या नायडू आणि आकाश बॅटिंग करू शकले नव्हते. गणेश शिंदे यांनी प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये क्रमांक तीन वरती येताना केला खरा, त्यानंतर अतुलने थोडाफार प्रयत्न केला, परंतु जी बॅटिंग व्हायला हवी होती ना एका खेळाडूने कमीत कमी पन्नास ते साठ धावा कुटणं या नव्वद धावसंख्येचा पाठलाग करताना फार महत्वाचं होतं.
नक्कीच कुठेतरी ही बॅटिंग लाईन थोडीशी माग मागे पडली आणि इथे मात्र पहा पुन्हा एकदा बिग हिट करण्याचा प्रयत्न. हेमंत मानेच्या बॅटमधून उंची जास्त, लांबी कमी मिळाली आहे आणि इथे मात्र पाहायला गेलं तर अतुल हा गोलंदाज होता आणि गोलंदाजाला क्षेत्ररक्षकाची साथ मिळते आणि आणखीन एक मदतीचा हात मिळतोय आणि फलंदाज पुन्हा एकदा विशाल माने, माने या नामाने माघारी जात असतात. शेवटचा बॉल आहे, अंतिम बॉल आणि इथे मात्र पाहायला गेलं तर हा व्हाईट बॉल आणि लॉंग स्टॉपला बॉल मात्र निघून चाललाय. व्हाईट प्लस आणि हा नशिबाचा चौकार आणि जिथे मात्र पाहायला गेलं तर पराभवाचं अंतर कमी करणारे हे चौकार आणि ह्या धावा मात्र पाहायला मिळतात सर.
निश्चित पराभवातलं समीकरण कमी करणारा हा चौकार होता. म्हणजे असेच काही चौकार जर सुरुवातीला आले असते ना तर निश्चित आशा पल्लवी झाल्या असत्या नायरा ओमकार इलेव्हनच्या, परंतु अखेरचा जो बॉल टाकायचा आहे तो व्हाईट प्लस चार आल्या आणि शेवटचा बॉल हवेत खेळलाय, क्षेत्ररक्षक येतील का आणि धाव घेण्याचा कोणताही प्रयत्न नाही आणि हा सामना जिंकलाय चवणेश्वर इलेव्हनने. आणि दोन्ही संघांना आपण देऊया पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. पाहत राहा, ऐकत राहा निहाल ग्रुप आयोजित महाबळेश्वर चॅम्पियन लीग दोन हजार चोवीस पर्व क्रमांक एक चा अंतिम दिवसाचा थरार.
नक्कीच जिथे मात्र पाहायला गेलं तर काय खेळी, अप्रतिम खेळी, एकवीस चेंडू एकोणसत्तर.